नमस्कार मंडळी, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. लक्षपूर्वक ऐका, आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी निर्णयाबद्दल बोलत आहोत, जो महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाने जारी केला आहे. हा शासन निर्णय दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजीचा आहे, जो सरल प्रणाली आणि यु-डायस प्लस प्रणाली यांच्या एकत्रीकरणासंदर्भात आहे. या निर्णयानुसार खालील गोष्टी महत्त्वाच्या आहेत. बघा, एकत्रीकरण. सरल पोर्टल आणि यु-डायस प्लस प्रणालीचे एकत्रीकरण केले जाणार आहे. हे एकत्रीकरण एनआयसी पुणे आणि एनआयसी दिल्ली यांच्यामार्फत केले जाईल. उद्दिष्ट काय आहे? या एकत्रीकरणाचा मुख्य उद्देश माहितीमध्ये तफावत येऊ नये आणि ऑनलाईन कार्यवाही करताना तांत्रिक अडचणी निर्माण होऊ नयेत हा आहे. आता नवीन कार्यप्रणाली बघा. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून संच मान्यता आणि इतर ऑनलाईन प्रणालीवरील कार्यवाही यु-डायस प्लसवरील माहितीच्या आधारे केली जाईल. आवश्यक कार्यवाही काय आहे? सरल पोर्टलवरील school portal, स्टुडंट पोर्टल, संच मान्यता पोर्टल आणि स्टाफ पोर्टलवरील माहिती तसेच यु-डायस प्लसवरील तपशील तातडीने अद्ययावत करणे आवश्यक आहे आणि त्याची अंतिम मुदत ही सर्व माहिती 22 ऑगस्ट 2025 पर्यंत अद्ययावत करणे आवश्यक आहे. त्यानंतर या कार्यवाहीचा अहवाल 25 ऑगस्ट 2025 रोजी शिक्षण संचालनालयाला सादर करावा लागेल. हा निर्णय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक डॉक्टर महेश पालकर आणि शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय शरद गोसावी यांच्या स्वाक्षरीने जारी करण्यात आला आहे. या शासन निर्णयामुळे शिक्षणातील माहिती व्यवस्थापनामध्ये अधिक सुसूत्रता येईल अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. थांबू या ठिकाणी, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.